काल भिगवण शहरातून एका हिंदू मुलीचं अपहरण करण्यात आलेलं आहे. तिच्या आईच्या आणि भावाच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून त्या मुलीला पळवून घेऊन ती मुलं दोन गेलेली आहेत. तर या संदर्भामध्ये आज 4 वाजता भिगवण येथे हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. पोलीस प्रशासनसुद्धा अत्यंत टोकाचा प्रयत्न करत आहे. आज सकाळी पुणे ग्रामीणचे SP माननीय गिल साहेब यांच्याशी बोलणं झालं आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्याशी बोलणं झालं आहे आणि आता sangli SPनी पण मला या विषयावरती बोलावलं होतं. SP ऑफिसला गेल्याच्या नंतर आपल्या कोल्हापूरचे IG माननीय sunil phulari साहेब यांच्याशी चर्चा झालेली आहे. पोलिसांनी 6 वेगवेगळी पथकं नेमलेली आहेत आणि त्या मुलीचा शोध सुरू आहे. लोकांच्यामध्ये तीव्र संताप आहे. आज मी आता इथून भिगवणला निघालो आहे. हिंदू जन आक्रोश मोर्चाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं आहे.
वारंवार महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत का?
सातत्यानं ही परिस्थिती आहे आणि म्हणून लोकांच्यामध्ये जागृती व्हावी, मुलींच्यामध्ये जागृती व्हावी, मुलींच्या पालकांच्यामध्ये जागृती व्हावी आणि कशा पद्धतीनं हे षडयंत्र आखलं जातं आहे याची लोकांना माहिती व्हावी यासाठी सातत्यानं अनेक लोक प्रयत्न करतायत. जितक्या प्रमाणात जागृती होणं आवश्यक आहे तितक्या प्रमाणात जागृती नाही आहे आणि म्हणून मुलींना पण विनंती आहे की तुमच्या सोशल साईटवरती फेसबुक असेल, ट्विटर असेल, इन्स्टा असेल किंवा अन्य काही तुम्ही सोशल साईट्स वापरत असाल त्या साईट्सवरती तुम्हाला टार्गेट केलं जातं आहे. दादा मुलं या मुलींना नावं बदलून, हिंदूंची नावं घेऊन किंवा वेगवेगळ्या डीपी ठेवून त्यांना फसवलं जातं आहे. तर मोठ्या प्रमाणात जागृती होण्याची आवश्यकता आहे, आम्ही ती करतो आहे. पोलिसांनाही आव्हान आहे, विनंती आहे की असे कुठं प्रसंग घडतायत तिथं तुम्ही आईवडिलांचं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांना बोलण्यासाठीचा जास्तीचा वेळ दिला पाहिजे आणि त्या मुलीचं मतपरिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून मदत केली पाहिजे.
काय मागणी असणार आहे?
माझी आज हीच मागणी आहे की ती मुलगी आईवडिलांच्या ताब्यात तात्काळ दिली पाहिजे पोलिसांनी आणि ज्यांनी कुणी हे कृत्य केलं आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे, ही आज आमची मागणी आहे.